नमस्कार मित्रांनो, ऐन होळीच्या दिवशीच एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा गंभीर अपघात झाला असून तिच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री. मैंने प्यार किया फेम अभिनेत्री भाग्यश्रीला पिकल बॉल खेळताना गंभीर दुखापत झाली आहे. अभिनेत्रीच्या कपाळावर खोल जखम झाली असून तेरा टाके पडले आहेत. या घटनेनंतर भाग्यश्रीला ताबडतोब रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर शस्त्रक्रिया पार पडली आहे. मैंने प्यार किया फेम अभिनेत्री भाग्यश्री जखमी झाल्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. व्हायरल होणाऱ्या फोटोमध्ये अभिनेत्रीच्या हॉस्पिटलमधून झालेल्या शस्त्रक्रियेचे फोटो समोर आले आहेत. यासोबतच तिच्या कपाळावर खोल जखमही दिसून येत आहे. या गंभीर दुखापतीमधून भाग्यश्री ही लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.